श्री मल्हारी स्तोत्र शतक. आदिवंदू गणराया, शिवगौरीच्या तनया, मल्हारी स्तोत्र रचया, बुद्धी दे दातारा. मग नमू सरस्वती, ब्रह्मासुता विद्यादात्री, स्तोत्र रचावया शक्ती, माते दे दासाला. नमिले कुलदेवता, तुळजा भवानी माता, मस्तकी वरदहस्ता, ठेव लेकराच्या खंडोबा कुलदैवत, माझे परमपवित्र, स्मरण करिता त्वरित, कामना पूर्वी. आता नमू गुरुवर्या, प्रकाशरूप स्वामीया, मल्हारी स्तोत्र रचया, स्फूर्ती दे दासाला. गोदावरी माझी माता, रामचंद्र माझा पिता, स्मरता त्या उभयता, आशीर्वाद लाभे. परमपूज्य सद्गुरु मोरे दादा, मस्तकी हस्तवरदा, परमपूज्य गुरुमाऊली सर्वदा देतात प्रेरणा. मार्तंड तोच मल्हारी, सज्जनांचा तो कैवारी, दुर्जनांचा असे वैरी, खंडोबा जेजुरी, कथा त्यांची गोड भारी, भावे जो श्रवण करी, ईश्वर कल्याण करी. मार्तंड भक्तांचे कथा ब्रह्मांड पुराणी, मार्तंड जन्म कहाणी सांगतसे संक्षेपुनी भक्त ज्ञानेश्वर. कृतयुगाची ही कथा, वर्णे मार्तंड पाहता, तो निवारी भव्य व्यथा. मार्तंड भक्ताची. मणिचूर या पर्वती, धर्मपुत्र सात यती, जाऊनी वस्ती करती, जप तप करी, पहाटे सर्व उठती, स्नान संध्या पूजा करती, तपचर्येला बसती, नित्य नेम त्यांचा. मणिपुरी या नगरी, मल्लासूर राज्य करी, मनी त्या मदत करी, अनुज तयाचा. पूर्वजन्म होते क्रूर, मधु कैटभ असुर, विष्णू घेई मांडीवर, वध त्यांचा करी. रक्त ते पाताळ लोकी, पडे शेषाच्या मस्तकी, त्यापासून जन्म घेती कीटक ते दोन, दोघे घोर तप करती, संतोषले पशुपती, मनी मल नाम देती त्या दोन कीटका. शिव म्हणे मागावर, मागती दोघे सत्वर, देवास्वर्या करा ठार, तुम्हीच आम्हाला मस्तकी चरण असावे, कायम आम्ही धरावे, तुम्हा आधी नाव यावे महेशा आमचे. तथास्तु म्हणे शंकर, कैलास पर्वतावर गेला मग उमावर, वर त्यांना देत. मनी मल्ल पृथ्वीवर, राजधानी मणिपूर, जनता त्रासली फार, अत्याचार त्यांच्या, ब्रह्मादेवा दिला वर, प्रबळ झाले असुर, गांजली प्रजा अपार. त्या मनी मल्लांनी मल्लासूर एके दिनी सैन्यासह गेला वनी. सप्तऋषींना त्रास देऊन आश्रमा लुटले, यज्ञकुंड त्यांनी मोडले, देवघरात घाण केली, बायको मुले मारली, विहिरीत ढकलली. ऋषी झाले भयभीत, गेले धावत पळत. दुर्वासा दुर्वास शापे सुरक्षित लवथळेश्वरी धवलुगिरी पर्वती कुटुंब गुरे ठेवती. इंद्रलोकी स्वयं जाती इंद्राला भेटण्या इंद्राला वर्णिली व्यथा इंद्र वते असमर्थता. ब्रह्मा भेटला तत्वता धाडे विष्णुलोकी विष्णू असे असमर्थ एकटा शिव समर्थ इतरा भेटणे व्यर्थ. चला भेटू तया गेले कैलास पर्वती विनविला उमापती दुष्कृत्य सर्व सांगती मनी मल्लाचे ते. ऋषींना म्हणे शंकर तुमची तपश्चर्या थोर का न केले तुम्ही ठार शापुनी दैत्याला. दिला असता जर शाप नष्ट झाले असते तप घडले असते पाप म्हणे ऋषी मनी. करुणामूर्ती शंकर संतापला अनावर महामारीचा अवतार जटा आपटता भैरवाचा अवतार धरती शिवशंकर रूपधरी भयंकर चंद्र बने अश्व खडग धरिले विशाल दुसरे हाती त्रिशूळ भासला कृतांत काळ असुर सैन्याला. अगणित शिवगण रुद्र आणि गजानन कार्तिके भूतगण शिवाचे सैन्य ते. मार्तंड आज्ञा देऊन बोलवी युद्ध लागून देवसैन्या घेऊन आले मदतीला पोहोचले मणिपूर सैनिकांचा महापूर करी जय जयकार मार्तंड देवाचा. असुर सैन्य प्रचंड करवया तयातंड सिद्ध झालासे मार्तंड आला रणांगणी वार्ता येता कानावर ते मनी मल असुर खेकसती दूतावर प्रशंसिता शिवा भैरवाची निंदा करी देव नव्हे तो भिकारी बसतसे बैलावरी मूळचा शंकर जातसे शिखरावर सैन्याचा महासागर पसरला दूरवर माहतसे मल प्रधान पाठवी हेर माहती खुलासे वार मिळवतीता चतुर मनी मल्ला सांगी गांजेले ऋषीवर त्रास दिला तया फार संतापला उमावर आलसे लढण्या अस्वस्थ झाला असुर प्रधान देतसे धीर सेनापती त्यांचा शूर आतुर लढण्या राहा तुम्ही निश्चिंत मिळता आज्ञा त्वरित जिंकेन इंद्रा निश्चित आज्ञा मिळे तया इंद्राने सोडून शर निर्जर ध्वंसी केला ठार. भैरवी प्रशंसी इंद्र मृत सैन्य उठे दैत्य सैन्य झाले ठार संतापला मल्लासूर युद्ध करण्या आतुर झाला भैरवासी खडगदृष्ट सेनापती मल्लला समजावती त्याची आज्ञा मिळवती युद्धास जाण्याला कार्तिकेसी लढत त्यासी बोलला कुत्सित भीषण युद्ध दोघांत मोर झाला ठार. षडानन संतापते सोडतसे तीक्ष्ण शक्ती छातीवर आदळती दैत्य सोडी प्राण. उल्कामुख सेनापती होता पराक्रमी अति लढण्यास गणपती भैरव पाठवी. उल्कामुख होता शूर बलाढ्य निर्भय क्रूर प्रचंड सैन्य बरोबर घेऊन आलासे. दैत्य क्रूर चेष्टा करी मोदक खाण्या जा घरी दैत्य हे मोदकापरी भक्षितो गणेश. दैत्यांचा गदा प्रहार झेलिला वरच्या वर जाड दंड छातीवर आदळता मेला उल्कामुख रणी मेला.
कुंतलोम पाठविला त्याच्यासवे लढण्याला. जय नंदी आला. शंकरासारखे रूप, नंदी सोबतसे खूप. घनघोर युद्ध खूप दोघही करीत. नंदीने मारला बाण, तो आरपार निघून गेला तरी फिरून दैत्य उभा राही. दैत्य नंदीचा रथ मोडे, मारिले तयाचे कोडे. क्रोधे नंदी बाण सोडे, कुंतलोम मेला. मलानुज मनी असुर, लढण्या होई अधीर. संतापलेला असुर रणांगणी आला. जिंकल्यास समाधान, मरता अमर होईन. विश्वास व्यक्त करून गर्जे भयंकर. उंच ताड माड दिसे, 20 हाती शस्त्र असे. पाहुनी मार्तंड असे, एकटा लढला दैत्याच न पडे प्रभाव. धरिले मायावी रूप, युद्ध रंगलेले खूप. मनी मार्तंडाचे करी चक्रवाचकवी. दैत्य मार्तंडा फसवी, साप मारुणी चेतवी मार्तंडाला म्हणे. मार्तंड आग्नेयास्त्र सोडे, मनी जलामध्ये पडे. पाणक्षेत्रा नाव पडे तुरंगम तीर्थ. त्रिशूळ घेतला हाती, वापरली पूर्ण शक्ती. फोडून दैत्यांची छाती, त्रिशूळ स्थिरावे. पाय देण्या डोक्यावरी, उचलिता मनी धरी. भक्ती उमळे उदरी, स्तुती करी दैत्य. मार्तंड म्हणे माग वर, दैत्य म्हणे मुक्त कर. कुटुंबाचे भले कर, मोक्ष मिळे तया. दुःखी झाला महासूर, भले करावे विचार. करीतसे गंगाधर. विष्णू बने दूत, समजावी मल्हारी सुडाग्नी त्यांच्या उदरी. भंपंक गर्जना करी, लढेन मनाला. लढवई घृत मारी, रथ हत्ती घोडे मारी. चूर्ण करी शस्त्रधारी, गिळूनही टाके. मल मारे घृत मारी, मार्तंड संतापे भारी. असुरांशी युद्ध करी, डावा हात तोडी. हत्ती बने मल्लासूर, रूप त्यांचे भयंकर. त्यांचा उग्र अवतार मार्तंड पाहिला, उगारली तलवार. दैत्य धरी वर्षेवर, कुत्सित बोलला फार. मार्तंड असुर. मार्तंड सोडी अग्नेयास्त्र, मल सोडिता जलास्त्र. मार्तंडने मारुतास्त्र सोडिले त्यावेळी. पाशुपातस्त्रही जपला, त्रिशूळही मंतरला. असुरावरा सोडिला भैरवाने तेव्हा. मले प्रतिकार केला, त्रिशूळ नाही थांबला. छातीवर आदळला, जाऊन दैत्यांच्या कोसळला. पृथ्वीवर लढायला हो तयार, म्हणतसे शशीधर. शिरी ठेवी पाया, जाहलसे चमत्कार. नयनी दाटले नीर, स्तुती करीतसे फार मार्तंड भैरवाची. पदस्पर्श तुझा थोर, भक्ती दाटली अपार. देव आता दया कर, मागितसे वर. तुझ्या नावाबरोबर माझे नाव घेवो नर. पाय माझा शिरावर, चिरंतन राहो. श्रद्धेने भक्ती करीते, प्रसन्न कैलासपती. पावे त्या सत्वर गती कामना पूर्वी. तुझे दर्शन घडावे, घरी ऐश्वर्य दिसावे. सुख आरोग्य नांदावे, टळावे संकट. ऐकावी त्याची प्रार्थना, पूर्ण करावी कामना. नष्ट करावी वासना, मदतीस जावे. जे तुमचे भक्तगण, करी महात्म्य पठन अथवा करी श्रवण, कल्याण करावे. असुरांची मृत्युवार्ता पाच पुत्रा समजता, संतापले ते तत्वा. सूड घेण्या धावले, पाहुनिया अविचार. भैरव संतापे फार, पर्वत करी सत्वर. शाप देऊनिया धर्मपुत्रा बोलावले ऋषीवर. सुखावले आश्रमी राहू लागले सुखा समाधाने. चिंता केली तुम्ही दूर आता द्यावा एक वर. देवा येथे व्हावे स्थिर स्वयंभूलिंगात. मार्गशीर्ष पुण्यमास शुद्ध षष्टीचा दिवस रविवार नक्षत्र खास. शततारका ते जयस्थान जे जयाद्री अपभ्रंश बने जेजुरी. खडग धरिलेसे करी म्हणून खंडोबा दोन लिंगे प्रकटली. एका कल्पवृक्षाखाली दर्शनाला गर्दी झाली. मैराळ मूर्तीच्या हळद देवाच्या अंगाला लेप चंदनाचा लावला. भक्तिभाव ओळखला मार्तंड भैरवे म्हणीतसे मागावर. प्रसन्न झाला शंकर. मल्हारी भक्तगण चिंता दूर करीन सर्वदा. मल्हारी महात्म्य पठन करा भजन कीर्तन कामना करीतो पूर्ण मार्तंड भैरव. सुवासिनींना सौभाग्य रोगजनींना आरोग्य उजळे सत्वर भाग्य. खंडोबाचे भक्तांचे निर्धना भेटे संपत्ती निपुत्रा देई संतती टळे निश्चित आपती. खंडोबा कृपेने मार्गशीर्ष चंपाषष्ठी रविवार योगे वैधधृती. अश्विन नवमी तिथी महिमा विशेष चैत्र षष्ठी संक्रांतीला या कार्तकी पौर्णिमेला भक्त येतात स्नानाला मौन धरतात देवीचे दर्शन करा अष्टतीर्थ स्नान करा देवावर उधळा भंडारा कल्याण होई. मल्हारी महात्म्य पठन भावे करिता भक्तजन जे जे इच्छिते त्यांचे मन पावती सत्वर. इत श्री मल्हारी महात्म्य शतक पूर्ण. येळकोट येळकोट जय मल्हार जय मल्हार. Like, subscribe, share.